नमस्कार, तुम्ही पाहत आहात JANJAGRUTI NEWS, सामान्य जनतेचं निर्भीड व्यासपीठ.
मतदारसंघातून निवडून आलेले आपले सर्वांचे लाडके दाते सर, त्यांचा सत्कार निघोज नगरीतील सर्व मतदारांनी, बंधूंनी त्यांचा करता विचार केला आणि सचिननी आणि त्याचे सर्व सहकारी आमचे बाळासाहेब लामखडे या सगळ्यांनी ठरवलं का दाते सरांना आज बोलून त्यांचा सत्कार करायचा. आणि स्टेजवरती सर्व जमलेले आमचे ज्येष्ठ, समोर बसलेले ज्येष्ठ श्रेष्ठ महिला, आता मी काय बोलणार, एवढं बोलल्यानंतर मी काय बोलू शकत नाही. पण दाते सर, त्या इलेक्शनमध्ये इतका उत्मात झाला तर ते आमच्या देवीला पसंत नाही आहे. हा उत्मात ह्या नगरीमध्ये पसंत नाही. जो उत्मात करेल तो संपलेला असेल. यात्रेत बघा, प्रत्येक कार्यात बघा, या नगरीमध्ये काय वैशिष्ट्य असेल, आमची देवी शीतल आहे, शीतल देवी आहे, तिथं उत्मात चालत नाही, अतिरेक चालत नाही. म्हणून त्याला इतका उत्पात आला आणि त्याचे जे दिवस होते ते पहिल्यासारखे झाले. आम्ही त्यांच्यासाठी फार प्रयत्न केले. त्यांची इच्छा नव्हती राष्ट्रवादीमधून इलेक्शन लढवायची, त्यांची इच्छा होती शिवसेनेतून इलेक्शन लढवायची. आमच्याकडे आले, आम्ही बंदरावरती होतो, तर म्हणले आपल्याला फिल्डिंग लावायची, विजयराव पाटीलचं तिकीट कापायचं आणि आपल्याला ती उमेदवारी मिळवायची. आम्ही उद्धव साहेबांच्या मुलाशी कॉन्टॅक्ट करून दिलं. त्या मुलांनी स्पष्ट सांगितलं, 3 वेळचा आमदार जिथं निवडून येतो त्याचं तिकीट बाबा कापता येत नाही आम्हाला. म्हणून तिथून ती दरवाजे बंद झाले आणि राष्ट्रवादीच्या मागं लागले. राष्ट्रवादीच्या मागं लागले असताना दादाकडे गेले, इकडे तिकडे गेले, दादाला सांगितलं मला तिकीट द्या, पक्षात घ्या. पण दादाने विचारलं, तू त्याला साक्षी आहे. दादाने विचारलं, उदय काय करायचं, तिकीट द्यायचं काय? दादा म्हणले अशा व्यक्तीला तिकीट देऊ नका, पारनेरचा सगळा सत्यानाश होऊन जाईल. त्याच्यामुळे अशा व्यक्तीला तिकीट देऊन त्यांनी विरोध केला. मग आमच्या सारख्याला धरलं, त्यांच्या जवळचे कोण, मला जिल्हा अध्यक्षाचा फोन, सर ते म्हणले बा तेवढं उदयला समजावा. उदयला म्हणलं यार तुला एक उभं राहायचं आणि राष्ट्रवादीचा एखादा आमदार होतो, तुला काय तकलीफ आहे? म्हणून उदयनी होकार दिला. काय बरोबर का नाही?
म्हणून उदयनी होकार दिला, म्हणून त्याला पक्षातही घेतलं, तिकीटही दिलं आणि आम्ही सगळ्यांनी निघोजकरांनी लीड दिलं. इथंच कोपऱ्यामध्येच त्यांनी शब्द दिला, निघोजला मी कमी पडून देणार नाही. आता ग्रामविकास ट्रस्टचे सगळे बोर्ड लागलेले, कुंडावरती बोर्ड लागले, रोडला बोर्ड लागले, एकही काम चालू नाही, एकही काम चालू नाही. आम्ही त्याला साक्षी, आम्ही उद्घाटनात होतो ना, एकही काम चालू नाही. आणि तुम्ही आता त्या कॉन्ट्रॅक्ट क्षेत्रामध्ये जाणकार आहात, त्या कॉन्ट्रॅक्टरला जपून राहावं, कारण इथं लय धुमाकूळ घातला कॉन्ट्रॅक्ट. त्याच्यामुळं आता जाऊ द्या तो विषय, पण मी आपल्या सर्व निघोज जाळकुटी गटातून ज्या मतदारांनी आपल्याला साथ दिली आणि आम्ही पहिले जाते सर माझ्या आले, सर म्हणलं तुम्हाला तिकीट मिळाल्यानंतर आम्ही बाकी काय म्हणणार नाही, आम्ही तुम्हाला मदत करणार. पहिला शब्द मी दिला जाते सर, आणि मीच पहिला स्टेजवरती प्रवेश केला. म्हणून आम्ही चांगल्या माणसाच्या मागे आहे, दुर्जन माणसाच्या मागं नाही. आमची देवी चांगल्या माणसाला यश देते, दुर्जन माणसाला कधीच देत नाही. तरी पुढील तुमच्या कार्यात शुभेच्छा देतो आणि सर्वांच्या वतीने मी दाते सरांचा आभार मानून दोन शब्द संपवतो.